बघा, एक सत्य तुम्ही समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रावर जे संकट कोसळलेलं आहे किंवा आताही कोसळत आहे, या प्रकारचा तुफानी पाऊस आता सुरू आहे. सरकारनं 24 तास काम केलं पाहिजे. 24 तास पुरणार नाहीये. सरकार कुठे आहे? मुंबईमध्ये लोकांना क्रिकेटचे भारत पाकिस्तान क्रिकेट सामने पाहता यावेत म्हणून गृहमंत्र्यांनी सुरक्षेसंदर्भात खास सूचना दिलेल्या आहेत. जर कोणी भारत पाकिस्तान सामना लावला असेल रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये, तर त्यांना संरक्षण द्या. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना संरक्षण नाही. मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आहे. जय शहा
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सध्या मुंबईत त्यांचं जाणं येणं त्यामुळे वाढलंय. भारतीय जनता पक्षासह अनेक प्रमुख लोक मुख्यमंत्रीच्या निवडणुकीमध्ये गुंतून पडलेले आहेत. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसंदर्भातला निर्णय घ्यायला त्यांना वेळ नाही, अजिबात नाही. पहा ना काय पाऊस आहे. गेल्या 10 दिवसापासून शेतकरी पाण्या पावसात चिखलात आहे. आता परत आजपासून सुरू झाला. मुख्यमंत्र्यांनी मुंबई सोडून मंत्रिमंडळासह, प्रमुख लोकांसह, अधिकाऱ्यांसह संभाजीनगरला जाऊन थांबणं गरजेचं होतं, लातूरला जाऊन थांबणं गरजेचं होतं, नांदेडला जाऊन थांबणं गरजेचं होतं. कशा प्रकारे मदत पोचेल, मिळेल? लोकांना 4-4 दिवस अन्न आणि पाणी मिळालेलं नाही, घरं वाहून गेली आहेत, निवारा नाही. आणि आपण मुंबईत काय करतो, नागपुरात काय करतो, काय करताय काय? हा फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न नाहीये, तर मंत्रिमंडळाला प्रश्न. अत्यंत गंभीर परिस्थिती, अत्यंत कामचुकार मंत्रिमंडळ. किती तुम्ही आतापर्यंत मदत केली, कोणाला मदत पोचली असा हिशोब देऊ शकता? नाही. आतापर्यंत खाजगी संस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी जेवढी मदत दिली आहे त्याच्या पलीकडे सरकारकडून कोणतीही मदत मिळू शकली नाही. आम्ही आज सकाळी बोललो अनेक जिल्ह्यामध्ये, काल उद्धवजी बोलले काही जिल्ह्यामध्ये. आमच्या शिवसेनेचे लोक मदत करतायत, पण त्यांना मर्यादा आहे.
त्यांना मर्यादा आहे. आभाळ फाटलाय, जमीन वाहून गेली आहे, अशा वेळेला पूर्ण मदत ही सरकारकडूनच व्हायला पाहिजे. पण सरकार क्रिकेट मॅचच्या बंदोबस्ताला लागलंय, सरकार मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत लागलंय, IPL कसं होणार त्या बंदोबस्तात लागलंय. शेतकऱ्यांचं त्यांना काही पडलेलं नाही.
मायबाप सरकार म्हणून बघितलं तर का वाटतं सरकारचं ज्या पद्धतीने शेतकरी बळीराजा आता पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. मायबाप
पूर्ण उद्ध्वस्त आहे. मराठवाडा असेल, अहिल्यानगरचा मोठा भाग आहे, जळगावातला काही भाग आहे, ठिकठिकाणी हा पाऊस सुरू आहे. कोकणात पाऊस सुरू झालाय जोरात, पूर्ण नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. काय तुमच्याकडे शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी काय योजना आहे? एक दौरा केला 4 तासाचा गंबूट घालून परत आलात तुम्ही. कुठे आहेत तुमचे मंत्री? कुठे आहेत पालकमंत्री? त्या त्या भागाचे कुठे आहेत? हा, धाराशिवचे पालकमंत्री एकदा गेले 2 टेम्पो घेऊन आपले फोटो लावून, आता कुठे आहे? दुष्काळग्रस्त जे पूरग्रस्त जे जिल्हे आहेत, ज्याला तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा आपण म्हणतो, त्या पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यात तिथे ठाण मांडून बसलं पाहिजे हो. पालकमंत्री जागा सोडतायत कसे? मुंबईला काय करतायत पालकमंत्री? कशा करताय नेमके पालकमंत्री? अशा मंत्र्यांना बडतर्फ केलं पाहिजे. हा सामाजिक राजकीय गुन्हा आहे, अमानुष आहे. काय करताय मुंबईत आपण? अहो दांडिया नंतर करावं, पुढल्या वर्षी दांडियाला नाचतायत, आपापल्या भागातल्या दांड्यांच्या मध्ये जाऊन बसले आहेत त्या गरब्याला. काय तुमचा संबंध आहे? शेतकऱ्यांचं काय करताय तुम्ही?
पालकमंत्री म्हणले की आम्ही मदत करतोय, तुम्ही काय करताय?
अरे सोडा हो. अरे काय मदत केली?
त्यावेळेस पण आम्ही मदत केली.
तुमचं काम आहे जिल्ह्यात जाऊन बसणं. मदत काय दाखवा मला मदत. आम्ही शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत, आम्ही सगळे. काय मदत केली दाखवा ना, काय मदत पोचली तुमची दाखवा ना. काय आम्हाला सांगताय आम्ही तुम्ही काय केली? यार सरकार तुमचं आहे ना, सरकार कोणाचं आहे? आमचं आहे का? तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारताय? हरामखोर लोक आहे ते, आम्हाला प्रश्न विचारताय. सत्ता कोणाची आहे? सरकार कोणाचं आहे? तिजोरी कोणाच्या हातामध्ये आहे? जनता शिव्या घालते यांना, म्हणून माझ्या तोंडातून शिवी आली. निर्लज्जपणाचा कळस आहे सरकार म्हणजे. आता उद्या अमित शहा येणार आहेत, नरेंद्र मोदी येणार आहेत, त्यांच्या मागे लटांबर धावत जाणार. अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदींनी इकडे यावं आणि सगळी यंत्रणा विस्कळीत करावी हे प्रधानमंत्र्यांना कळत नाही. प्रधानमंत्र्यांनी मराठवाडा दौरा करावा ना, भले हेलिकॉप्टरमधून करावा पण करावा. अमित शहाने हेलिकॉप्टरचा दौरा करावा पण करावा. चित्र पहा काय आहे ते आज. लोकांचा आक्रोश आहे.
पाकिस्तानच्या मॅचच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने होतो की यापूर्वी महाराष्ट्राने, देशाने इतिहासात पाहिलेलं आहे की शिवसेनेने एखादी भूमिका घेतली की त्याला कोणी आव्हान करायचं नव्हतं, निमूटपणे त्या भूमिकेला स्वीकारलं जात होतं किंवा समोरची त्या विषयामध्ये हिंमत करत नव्हते. मात्र आता आशिया कप चालू असताना यापूर्वीच्या मॅचला देखील शिवसेनेने कडाडून विरोध करून प्रखर त्यांची भूमिका मांडली होती. असं असताना भूमिका मांडून देखील पुन्हा PVR सिनेमाने ती हिंमत केलेली आहे आणि त्यांच्या मोठ्या स्क्रीनवरती या मॅच दाखवण्याची हिंमत केल्यामुळे शिवसेनेची आता कुठे
राज्याच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या कॅबिनेटला याची लाज वाटली पाहिजे. आम्ही ठीक आहे, मी आमच्याविषयी बोलतो की भारत पाकिस्तान सामना जर PVR मध्ये दाखवला जात असेल आणि त्याला देवेंद्र फडणवीस संरक्षण देत असतील तर सोनम वांगचुकला जे देशद्रोही आपण ठरवलेलं आहे का पाकिस्तानशी त्याचे संबंध लावले, या अख्ख्या कॅबिनेटला तुरुंगात टाकलं पाहिजे देशद्रोहाच्या आरोपाखाली. आणि ह्या PVR वाल्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. कोण आहे PVR वाले? तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय, तुम्ही काय करताय? सरकार कोणाचं आहे? पडदा जाळावा. माय नेम is खानच्या वेळेला आम्ही पडदे जाळले, अजून आमच्या लोकांमध्ये खटले सुरू आहे. बरोबर आहे. PVRला जर भारत पाकिस्तान सामना दाखवला जाणार असेल तर तो पाहायला जाणारे जे प्रेक्षक आहेत त्यांचं DNA check करावा लागेल. आमचं लक्ष आहे आमच्या कार्यकर्त्यांचं. आत्ताच मी मनसेच्या काही नेत्यांचं सुद्धा मी भूमिका पाहिली, सगळ्यांनी निषेध व्यक्त केलाय. पण काही देशद्रोही कोडगे आपल्यामध्ये असतात आणि कॅबिनेट जर असेल एखादं सरकार जर देशद्रोह्यांना पाठिंबा देत असेल तिथे संघर्ष मोठा होतो. जनता बघणार नाहीये. आतापर्यंत भारत पाकिस्तानचा एकही सामना जनतेनं बघितलेला नाही, बहिष्कार आहे सामसूम. आज तर कोणीच बघणार नाहीये. पण PVR ज्या पद्धतीनं हा नालायकपणा करताय याला भारतीय जनता पक्षाचा आणि मिंदे गटाचा सपोर्ट आहे. काय करतोय बाळासाहेब ठाकरेंचं नाव लावताना हे मिंदे गटवाले? भूमिका स्पष्ट करा, बोला आमचा विरोध आहे म्हणून. काय हे एकनाथ शिंदे जाऊन PVR मध्ये भारत पाकिस्तान मॅच पाहणार आहेत? सांगा, काय नरेंद्र मोदी मुंबईला येतात त्यांच्यासाठी ती मॅच लावली आहे? नवाज शरीफ कडे केक खायला जाणारे हे लोक आहेत. आणि सध्याचे पंतप्रधान शाहबाज शरीफ याने युनायटेड नेशनच्या असेंब्लीमध्ये सांगितलं परवा की भारत आमचं शत्रू राष्ट्र आहे.
अशा शत्रू राष्ट्राबरोबर आम्ही क्रिकेट खेळतो आहे. त्याची लाज छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याबरोबर फोटो छापणाऱ्या, पोस्टर लावणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना वाटली पाहिजे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या. या भाजपवाल्यांना लाज वाटली पाहिजे की हरामखोरी करताना. आणि एकनाथ शिंदे आणि त्याच्या पक्षाच्या गटाच्या लोकांना जी अमित शहाची बेनामी कंपनी आहे त्यांना तर त्यापेक्षा जास्त लाज वाटली पाहिजे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावताना.
या मॅचमुळे कुणाला आर्थिक फायदा कोणाला होणार आहे? या मॅचचा आर्थिक फायदा नक्की सट्टा बाजार जे आहे.
या मॅचचा आर्थिक फायदा बघा, आतापर्यंतच्या दोन्ही मॅचला साधारण 1.5 ते 2 लाख कोटीचा सट्टा खेळला गेला. भारत पाकिस्तान मॅचवर सट्टा जास्त खेळला जातो. आज जर अंतिम सामना आहे असं तुम्ही म्हणताय, मला माहित नाही, तर हा सट्टा 5 लाख कोटीच्या वर जातो. आणि हे सट्टेबाज सगळ्यात जास्त गुजरातमधले आहेत. मराठी लोक सट्टा खेळत नाही, आपण सट्टा खेळत नाही, राष्ट्रद्रोहावर सट्टा अजिबात आपण खेळणार नाही. त्याच्यामुळे हा सगळा पैसा गुजरात आणि त्यातले किमान लाख ते 1.25 लाख कोटी पाकिस्तानच्या सट्टेबाजांना जातात, म्हणजे आमच्या विरोधामध्ये. हे यांचं राष्ट्रप्रेम. चला, thank you.
जाऊन तिथे तो बंद.
काय नाही, तुमचा जय शहाचा काय प्रश्न आहे?
तर ज्या पद्धतीने मगाशी जयशाचा गौरव करण्यात आलेला आहे एमसीएकडनं चांगली कामगिरी उत्सव.
जय शहाना निशाने पाकिस्तान कोणी बघा, खरं म्हणजे पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं त्यांचा गौरव केला पाहिजे, त्याचा आणि त्याच्या वडिलांचा. MCA वाले जर करत असतील ना, त्यांनी त्याच्यावरती पाकिस्तानचा झेंडा फडकवावा, तिरंगा उतरवावा. जय शहा आणि त्याच्या वडिलांचा गौरव पाकिस्तानी क्रिकेट कंट्रोल बोर्डाने केला पाहिजे. आणि भविष्यामध्ये निशाने पाकिस्तान हा त्यांचा जो सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे तोही अमित शहाने त्यांच्या मुलाला दिला पाहिजे. चला, thank you.
झालेला आहे.
दुर्दैवी आहे, हा चर्चेचा विषय नाही.
तर दसरा मेळावा आहे
कितीही बघा, दसरा मेळाव्यासंदर्भात शिवसेना पक्षप्रमुखांनी आणि आम्ही सगळ्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
मैदानामध्ये सुद्धा.
काल रात्री आम्ही सर्व जिल्हा प्रमुखांशी चर्चा केली. रात्री आम्ही ऑनलाईन बैठक घेतली. सगळ्यांचा उत्साह आहे, सगळे मुंबईला येणार हजारो लाखोच्या संख्येनं. पाऊस, वादळ, वारा किती संकट असलं तरी शिवाजी <clears throat> पार्कात शिवतीर्थावर मेळावा होणार. आम्ही असं म्हणतो, मराठवाड्यातला राज्यातल्या शेतकरी 10 दिवसापासून पाण्यात आणि चिखलात आहे. आम्ही 2 तास चिखलात राहिलो तर काय झालं? 2-2.5 तास आम्ही चिखलात थांबलो, आम्ही चिखलामध्ये आमचा कार्यक्रम केला तर काय बिघडलं? आम्हाला इथं यातना कळू द्या ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.